अंतर्गत वारंवार गुन्हा करतो आहे. बाबासाहेब आंबेडकरांना गंदा आदमी म्हणण्यापर्यंत त्याची मजल गेलेली आहे. हा एकच शब्द अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत येतो आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हायला हवा आणि त्याला तुरुंगात टाकायला हवं, परंतु अद्याप ते झालेलं नाही. ही अत्यंत संतापजनक बाब आहे. एवढंच करून तो थांबलेला नाही, तर त्याने काही लोकांची फौज उभी केलेली आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधामध्ये समाज माध्यमांच्या द्वारे ते अत्यंत टोकाचे विटंबना करणाऱ्या पोस्ट करतायत. आपल्याला सांगायला हरकत नाही की इथल्या विषमतावादी व्यवस्थेनं इथल्या कष्टकरी माणसांना तुच्छ लेखलं, हीन लेखलं, अस्पृश्य ठरवलं. आता या मंडळींनी हीन लेखण्याचं एवढं टोक घात गाठलेलं आहे की बाबासाहेबांचे मुंडकं तुटलेले पुतळे, कचऱ्यात पडलेले पुतळे हे समाज माध्यमावर दाखवायला लागलेले आहेत. आणि अगदी संतापजनक बाब ही आहे की डुक्कर नावाच्या प्राण्याला बाबासाहेब आंबेडकरांचा कोट टाय घालून उपहासगर्भ पद्धतीचे कार्टून ते टाकायला लागलेले आहेत. हा सरळ सरळ अॅट्रॉसिटी ऍक्टचा भंग आहे, तरीही हे लोक मुकाट आहेत. काही चॅनल्स आणि काही व्यक्ती मी आपल्याला सांगतो, स्वामी आनंद स्वरूप शांभवी पीठाची नावाची एक व्यक्ती आहे, ती फेसबुकच्या माध्यमातून अत्यंत वाईट पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांची बदनामी करते आहे. उज्ज्वल युशीपी, छगन चौधरी, योगेश पाठक, संदीप गुप्ता, अजय प्रताप, मनीष राणा, कृष्णकांत तिवारी या नावाचे फेसबुक पेज आहेत, फेसबुकचे अकाउंट्स आहेत. या अकाउंटच्या आणि पेजच्या माध्यमातून इतक्या वाईट पद्धतीनं बाबासाहेबांची बदनामी केलेली आहे, ती सहन न होण्याच्या पातळीवरची आहे. या पद्धतीनं हे जे करतायत त्याच्यामुळं जातीय तेढ निर्माण होते आहे आणि इथे येणाऱ्या काळामध्ये हे असंच चालू दिलं तर इथे यादवी निर्माण होईल की काय, अशा प्रकारची गृहयुद्ध निर्माण होईल की काय, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणून सध्या हे मर्यादितच आहे, तोपर्यंत याच्यावरती कठोर कार्यवाही करणं गरजेचं आहे. पण आम्हा मोर्चेकऱ्यांना याचा संताप येतोय आणि याचं दुःख वाटतंय की अशा प्रकारचा घोर अपराध करणारा अनिल मिश्राचा अपराधी आणि त्याचे साथीदार आज राजरोसपणानं बाहेर फिरत आहेत. जात्यांध लोक त्याचे पुष्पहार घालून स्वागत करत आहेत आणि त्याने जी विधानं केली ती फार आक्षेपार्ह आहे. आंबेडकर को मिटाना है, आरक्षण को मिटाना है, S C S T act को मिटाना है, सनातन की प्रस्थापना करनी है.
हे चॅलेंज जो द्यायला आहे तो केवळ बाबासाहेबांना, त्यांच्या अनुयायांना चॅलेंज नाही, भारत सरकारला चॅलेंज देतोय, संविधानाला चॅलेंज देतोय. बाबासाहेब आंबेडकरांना मिटवण्याची भाषा ही अत्यंत गंभीर स्वरूपाची भाषा आहे आणि ही सरकारनं, संविधानावर हे सरकार चालतं, त्यांना गंभीरपणाने घेतलं पाहिजे आणि या व्यक्तीला तात्काळ अटक केली पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि नांदेड शहरात जिल्हाधिकाऱ्यांनी, एस पी साहेबांनी तात्काळ अनिल मिश्रावर अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल केला पाहिजे. आणि मी जे युट्यूब चॅनलची नावं याच्यामध्ये लिहिलेली आहेत त्या चॅनलवर बोलणारे जे अत्यंत वाईट पद्धतीने बोलतायत त्यांच्यावर देखील अॅट्रॉसिटी ऍक्ट नंतर गुन्हा ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करावा आणि त्यांना तात्काळ अटक होईल याची व्यवस्था व्हावी, ही प्रमुख मागणी घेऊन आम्ही हा मोर्चा आणलेला आहे. त्यानंतर त्याचं विश्लेषण मी करत बसत नाही. ईव्हीएम मशीन हॅक करता येते असं समोर आलेलं आहे, सिद्ध झालेले बऱ्याच जणांनी सिद्ध केले, म्हणून ईव्हीएम मशीन हटवून मतपत्रिकेद्वारे मतदान घ्यावं असं अनेकांची मागणी, ती आमचीही मागणी आहे. भारतातील सत्ता संपत्तीचं वाटप जातीच्या नावानं झालेलं आहे, शोषण देखील जातीच्या नावानं झालंय. अनेक वर्षांपासून इथं जातीय जनगणना झालेली नाहीये, म्हणून आमची मागणी आणि अनेकांची मागणी आहे की भारतामध्ये जातीय जनगणना झाली पाहिजे आणि कोण कोण खरं शोषित आहे आणि प्रगतीपासून कोण मागे राहिले त्यांच्यासाठी विशेष योजना राबवण्यासाठी ते होणं आवश्यक आहे, ही एक आमची मागणी आहे. त्याचबरोबर आमची हीही ठोस मागणी आहे की हे संवैधानिक राज्य आहे, संविधानिक भारत आहे, परंतु या भारताला इंडिया that is Bharat हे संविधानाचं पहिलं कलम नाकारून भारताला हिंदू राष्ट्र बनवण्याचा प्रयत्न करणारी आर एस एस नावाची संघटना, जिनं आपल्या मुख्यालयावर राष्ट्रध्वज फडकवला नाही, संविधानाला सुरुवातीपासून विरोध केला, जाती जातीमध्ये भांडणं लावली, धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न केला जातो, या संघटनेवर बंदी आणावी अशा प्रकारची एक आमची मागणी आहे. धर्मांध राजकारण करून सत्तेत गेलेले लोक आज सेक्युलॅरिझमच्या तत्वावर आपला भारत उभा आहे, सेक्युलॅरिझमची पायदळी पायमल्ली करतायत, एकाच एका धर्माची तळी उचलून धरतायत, ही सेक्युलॅरिझमची पायमल्ली थांबवावी ही एक आमची मागणी आहे. त्याचबरोबर सरकारी शाळा महाविद्यालय बंद होतील अशा प्रकारची धोरणं वर्तमानात राबवली जात आहेत आणि ओस पाडली जात आहेत जाणीवपूर्वक, त्यांना निधी न देता वगैरे, आणि सगळं काही शिक्षण खाजगी क्षेत्रामध्ये देण्याचा प्रयत्न चाललेला आहे, त्याला आमचा स्पष्टपणाने विरोध आहे. आमचा हा मोर्चा हे सांगतोय की सरकारी शैक्षणिक आस्थापना सगळ्याच्या सगळ्या पुरेसा निधी देऊन प्रबळ केल्या पाहिजे, त्यांना ऊर्जा दिली पाहिजे आणि दर्जेदार बनवल्या पाहिजेत. वर्तमानात पाणी, जंगल, जमीन यासारखी नैसर्गिक साधन संपत्ती भांडवलदारांच्या घशात घालण्याची धोरणं मोठ्या प्रमाणात राबवली जात आहेत. खरं म्हणजे संविधानामध्ये प्रियांबलमध्येच आम्हाला सार्वभौम समाजवादी गणराज्य घडवायचे, सेक्युलर गणराज्य घडवायचे असं आहे, पण समाजवादी यांनी पूर्णपणाने पायदळी तुडवलाय आणि भांडवलदारांच्या घशामध्ये मुठभरांच्या सगळी सत्ता संपत्ती इथं घालण्याची प्रवृत्ती आहे, यालाही आमचा विरोध आहे, त्याला आळा घालावा. सरकारी आस्थापनांचं बेसुमार खाजगीकरण थांबवावं. आणि आज एक घडतंय की समाज कल्याण खातं हे या देशातले जे जाती व्यवस्थेनं पीडित आहेत, शोषित आहेत, विकलांग आहेत, अशा प्रकारच्या लोकांच्यासाठीचं जे समाज कल्याण खातं आहे त्याचा निधी मोठ्या प्रमाणात इतरत्र वळवला जातो. तो वळवला न जाता त्याच खात्यावरती खर्च केला पाहिजे, अशी एक महत्वपूर्ण अशी मागणी आम्ही करतो आहोत. या मागण्यांसह आम्ही हजारोंच्या संख्येने इथे आलो आणि आपल्या मार्फत हे निवेदन आम्हाला माननीय राष्ट्रपती भारत सरकार, प्रधानमंत्री भारत सरकार, गृहमंत्री भारत सरकार, त्याचबरोबर मुख्यमंत्री मध्य प्रदेश राज्य, राज्यपाल मध्य प्रदेश राज्य, त्याचबरोबर जिल्हाधिकारी ग्वाल्हेर मध्य प्रदेश राज्य आणि जिल्हा पोलीस अधीक्षक ग्वाल्हेर मध्य प्रदेश राज्य इत्यादींना आम्ही हे पाठवतो आहोत. आपणाला नम्र विनंती आहे की आपल्या पातळीवरती आमच्या मोर्चा समन्वयक अनिल मिश्रा आणि त्याच्या साथीदारावर तात्काळ गुन्हा दाखल करावा ॲट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत आणि त्याला तात्काळ अटक होईल याच्यासाठी आपण मदत करावी आणि हे आमचं निवेदन सरकारपर्यंत आणि मध्य प्रदेशपर्यंत पोहोचवावं अशी नम्र विनंती आपल्याला करतो.
अ, राऊत सर, राऊत सर, निवेदनावर पेज नंबर नाईन जरा पेन लिहावे वन टू थ्री फोर.
आणि हो,
याच्यामध्ये कलेक्टर साहेबांनी तात्काळ गुन्हा नांदेडमध्ये नोंदवा म्हणून सांगितलं होतं, ते सुद्धा अजून गुन्हा दाखल झालेला नाही.
आवाज देना कुणाल कुणाल है ना असे मैं
आणि ताबडतोब जर गुन्हा दाखल झाला तर बरं होईल.
हा, प्रत्येकाचा या.
मागे भाऊ.
ओ मोबाईल मोबाईल ओ मोबाईल ओ मोबाईल.
भैया, मोबाईल नीचे रखो सिर्फ. दादा, मोबाईल खाली ठेवा. दोन मिनिट फक्त आम्हाला एक फोटो काढू द्या.
नंतर एक मोबाईल मोबाईल इथं घ्यायचं.
प्रेसवाले.